हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेचे खास पतीवर प्रभाव टाकणारे 5 उपाय तुमच्याशी शेअर करणार आहे. यापूर्वी देखील मी शेअर केलेले आहेत. स्त्रियांसाठी अत्यंत खास नातं निर्माण करून त्यामध्ये गोडवा सतत टिकून ठेवण्यासाठी जरूर करा. प्रत्येक नववधूने करा. अत्यंत सात्विक असे गुप्त रहस्यमयी उपाय जे पॉवरफुल आणि शक्तिशाली आहेत, ज्यामध्ये मानसिक शांती आणि वाईट ऊर्जा या दूर केल्या जातात. यासाठी काय करायचं आहे, संध्याकाळी वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावायचा आहे, ज्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि हा तुपाचा दिवा लावताना डोळे बंद करायचे आहेत, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि म्हणायचं आहे, माझ्या पतीच्या मनात माझं स्थान अढळ आणि अखंड असू देत. हे स्थान इतकं गाढ असू दे, गूढ असू दे की मी त्यांचं प्रेम, त्यांची साथ आणि त्यांची आठवण सतत अनुभवत राहू देत आणि इतका गोडवा नात्यामध्ये असू देत की काहीही झालं तरी आमचा विश्वास हा दृढ असला पाहिजे. अशा पॉझिटिव्ह वाक्यच बोलायची आहेत आणि ही प्रार्थना जवळजवळ तुम्ही 11 वेळा बोलायची आहे. तिथे 11 वेळा म्हटल्यानंतर मागे वळून न पाहता निघून यायचं आहे. सकाळी जेव्हा आपण वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा झाडाची पूजा करत असताना आपल्याला वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर दोन्ही हात त्या झाडाला लावायचे आहेत, स्पर्श करायचा आहे, कारण हा उपाय पतीवर आपला प्रभाव टाकण्यासाठी अत्यंत परिणामकारक आहे. प्रेम, आपुलकी आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाखाली बसून पूजा वगैरे व्यवस्थित झाल्यानंतर दोन्ही हात झाडावर ठेवून पतीच्या मनातील गोष्ट ऐकण्याची प्रार्थना करा. म्हणजे हे वाक्य आपल्याला 11 वेळा बोलायचं आहे. हे वटेश्वरा, माझ्या पतीच्या अंतःकरणात माझं स्थान हे अढळ असू दे, प्रेम, माझी जाणीव आणि अधिकाधिक विश्वास दृढ कर, असं म्हणायचं आहे. आणि आणखी जी तुमची काही इच्छा असेल ती म्हणायची आहे. 11 वेळा झाडाला हात लावूनच ही प्रार्थना म्हणायची, डोळे झाकून. त्यानंतर 2 लाल गुलाबाची फुलं ही तिथे झाडाच्या मुळापाशी ठेवायची आहेत, एक पतीसाठी आणि एक स्वतःसाठी. हा उपाय मनातील दुरावा दूर करतो. राग, चिडचिड, भांडणे झाली असतील तर ती देखील नष्ट करतो आणि जे पती आपल्यावर दुर्लक्ष करत होते ते देखील हळूहळू संपवतो आणि मन एकत्र येते दोघांचे. तर यासाठी हा उपाय अत्यंत परिणामकारक आहे. त्याशिवाय अजून काही आपल्या मैत्रिणी ज्या खूप टेन्शनमध्ये आहे, वेदना, दुःख सहन करत आहेत, त्यांनी वटपौर्णिमेच्या दिवशी पहाटे किंवा सूर्योदय झाल्यानंतर एखाद्या शांत असलेल्या वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. कोणालाही न सांगता एकटं जायचं आहे. हा उपाय गुपचूप करायचा आहे. झाडाच्या मुळाजवळ उभं राहा, दोन्ही हात झाडावर ठेवा, डोळे बंद करा. तुमचे व्हायब्रेशन त्या झाडामध्ये गेले पाहिजे, झाडाचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्हाला मिळाले पाहिजेत. मनात जे काही आहे दुःख, त्रास, वाईट आठवणी, कोणाचा राग, भीती, अपयश किंवा दडपण हे सर्व झाडाशी हळू आवाजात बोला, बोलून टाका सगळं. झाड तुमचं ऐकतंय यावर विश्वास ठेवा. तुमचं मन मोकळं झालं की शेवटी हे एक वाक्य बोला, हे वटेश्वरा, माझं दुःख, माझी वेदना आता तुझी झाली आहे. मला आता फक्त समाधान, प्रेम आणि शांती हवी आहे, असं म्हणायचं आहे. या उपायामुळे मनावरचं ओझं तर हलकं होतंच, दुःख यातना कमी वाटतात, मनशांती येते आणि शरीरातील नकारात्मक ऊर्जा त्वरित निघून जाते. आणि याशिवाय आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना एक नवा मार्ग मिळण्याची दिशा मिळू लागते. दुसरा उपाय काळ्या दोऱ्याचं जे आहे तो करायचा आहे. या दिवशी एक सुती काळा दोरा घ्यायचा आहे, लांबलचक घ्यायचा, हातभर आपल्या उंची एवढा. शांत चित्ताने बसून त्या दोऱ्यावरती 9 गाठ बांधायच्या. एकदम शांत, कोणती गडबड नाही, चिडचिड नाही. आणि प्रत्येक गाठ बांधताना तुमच्या जीवनातल्या एका अडथळ्याचं, त्रासाचं किंवा त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे. गाठ बांधताना तुम्ही ते म्हणायचं आहे आणि जप असा म्हणायचा आहे, ओम क्षिप्रम बाधानाशय स्वाहा, ओम क्षिप्रम बाधानाशय स्वाहा असं म्हणायचं आहे. फक्त 9 वेळा प्रत्येक मंत्र म्हणताना जे काही तुमचा प्रॉब्लेम आहे तो देखील म्हणायचा. हा दोरा वटवृक्षाच्या फांदीवरती सावधपणे बांधायचा. मनात संकल्प करायचा की हे सर्व त्रास आता मी माझ्या झाडाकडे दिलेत, जसं आईला आपण आपले त्रास सांगतो त्याप्रमाणे. आणि झाडाच्या 3 वेळा प्रदक्षिणा करायच्या. हा उपाय विशेषतः मानसिक तणाव आणि त्रास, नकारात्मकता, घरातली जी भांडणं आहेत त्यापासून नक्कीच मुक्तता देतो. इतर दिवशी देखील तुम्ही पौर्णिमेला हा उपाय वडाच्या झाडाखाली जरूर करू शकता. तर अशा प्रकारे हे गुप्त सात्विक उपाय तुम्हाला मी शेअर केलेले आहेत. जास्तीत जास्त प्रत्येक गृहिणीपर्यंत हे उपाय पोहोचवा, शेअर करा, लाईक करा, त्यामुळे प्रत्येक महिलेपर्यंत हे उपाय पोहोचतील. न जाणे कळत न कळत कोणत्या एखाद्या आत्म्याची किंवा एखाद्या पती पत्नीच्या नात्यामध्ये येणाऱ्या वियोगाचा योग जुळवून आणताल आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला नकळतपणे प्राप्त होतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.